मुंबई घाटकोपर येथील होर्डिंग्ज अपघातानंतर येथील पालिका प्रशासन सतर्क झालं असून पालिका प्रशासनानं शुक्रवारी सायंकाळी शहरातील विनापरवाना होर्डिंग्ज जेसीबी मशीनच्या साहाय्यानं हटवले. होर्डिंग हटवताना मुख्याधिकारी आशिष चौहान उपस्थित होते, त्यामुळे होर्डिंग धारकात खळबळ उडाली. मुंबई येथील घाटकोपरमध्ये काही दिवसांपूर्वी होर्डिंग कोसळून मोठा अपघात झाला होता. त्यामुळे राज्यातील लहान मोठ्या शहरांमध्ये महापालिका, पालिका प्रशासनानं होर्डिंग विरोधात कारवाई करण्यास सुरुवात केली आहे. याच पार्श्वभूमीवर येथील पालिका प्रशासनही सतर्क झाले. मुख्याधिकारी आशिष चौहान यांनी नगररचना विभागाला शहरातील विनापरवाना होर्डिंगची सर्वे करण्याचा व नोटिसा बजावण्याचे आदेश दिले होते. शहरातील बाह्यमार्गावर बहुतेक खाजगी जागेत विनापरवाना मोठमोठे होर्डिंग्ज उभारले आहेत. अशा 8 होर्डिंग्ज धारकांना पालिका नगररचना विभागाने 2 दिवसापूर्वी नोटिसा बजावून 24 तासात होर्डिंग्ज हटवण्याचे आदेश दिले असून अन्यथा कारवाई करण्याचा इशारा दिला होता. शुक्रवारी दुपारनंतर नगरपरिषदेच्या पथकानं नृसिंहवाडीकडे जाणाऱ्या रस्त्यावरील 2 होर्डिंग व शिकलगार वसाहतीजवळील एक होर्डिंग काढण्यात आलं होतं. यावेळी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. या पथकात हनुमंत मारनूर, नितीन संकपाळ, संकेत कोथळे, राजू गोरे, आनंदा शिंदे आदी कर्मचाऱ्यांसह अग्निशमन विभागाचे कर्मचारी सहभागी झाले होते. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.